संघर्ष न्यूज मराठीच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील अनेक राजकीय मातब्बर नेत्यांशी जुळवून घेत काम करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांची माहिती आपण जाणून घेणार आहोत. मोहोळ तालुक्यात सद्यघडीला आसमानी संकट, 2 महिन्यांपासून शेतकरी पाण्यात असे वातावरण सध्या मोहोळ तालुक्यात आहे. शेतकरी म्हणले की थेट संबंध महसूल खात्याशी. तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार अशा संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या गाठीभेटीशिवाय शेतकऱ्यांचे कामच होत नाही. तहसील कार्यालय म्हटले की सामान्य लोकांचे अनेक हिताचे निर्णय याच ठिकाणी होतात. यामुळे या ठिकाणी ओळख असणाऱ्यांना गावात वेगळाच मानसन्मान असतो. तहसील कार्यालयात आपल्या ओळखीचे अधिकारी असले की काम लवकर होते अशी भूमिका सामान्य नागरिकांची असते. यामुळे तहसील कार्यालयात अनेक नेत्यांचे कायम ये जा असते. ज्या ठिकाणी नेते आले त्या ठिकाणी राजकारण आलेच. त्यामुळे येथील अधिकाऱ्यांवर कामापेक्षा जास्त ताण राजकारण्यांच्या दबावाचा येणे ही बाब आता सामान्य आहे. मोहोळ तालुक्यातील परिस्थिती सोलापूर जिल्ह्यातील इतर तालुक्यांपेक्षा थोडी वेगळीच आहे. तालुक्यात अनेक मातब्बर नेते आहेत. दादांचा वादा असणारे उमेश दादा, दादाच कायम म्हणणारे माझा यशवंत, थेट भाईंशी चर्चा करणारे सेनेचे चरणराज, जनतेशी जवळीक असणारे बारसकर, दीपक मेंबर असे अनेक दिग्गज पुढारी, डोंगरेंसारखे वरिष्ठ, मालकांची तगडी सिस्टीम अशा सर्व राजकीय लोकांचे लक्ष मोहोळ तहसीलवर कायम असते. राज्याच्या राजकारणातील प्रमुख नेत्यांशी थेट संबंध असणारे मोहोळ तालुक्यातील अनेक नेते, अशा नेत्यांशी कायम थेट संबंध येणारे अधिकारी म्हणजेच मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक. विधानसभा निवडणुकीवेळी तापलेल्या या वातावरणात आपल्या विभागावर नियंत्रण ठेवून काम करणारे मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक. मोहोळ तालुक्याच्या तहसीलदारपदी नियुक्त झाल्यापासून अनेक राजकीय, सामाजिक संघटनांना सोबत घेऊन काम करणारा अधिकारी म्हणून मोहोळ तालुक्यात सचिन मुळीक यांचे नाव घेतले जात आहे. आपल्या कामाशी प्रामाणिक काम करत मोहोळ तालुक्यातील शेतकरी यांना वेळोवेळी अनुदान, शेतकऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यात मोहोळ तालुका अग्रेसर आहे. अशा कर्तव्यप्रिय शासकीय अधिकाऱ्यांना संघर्ष न्यूज मराठीकडून शुभेच्छा.